नमस्कार. सध्या सामाजिक माध्यमांवर संकर्षण कऱ्हाडे यांनी म्हटलेली एक कविता ही खूप फिरती आहे. कवितेची शब्दरचना प्रभावी आहे. कविता म्हणण्याची, सादर करण्याची शैली खूप चांगली आहे. पण त्या कवितेतनं नेमका काय संदेश दिला जातोय थोडा बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आहे. कवितेच्या शेवटी सगळ्यांनी मतदान करा आणि लोकशाही जिवंत ठेवा असं म्हटलेलं आहे, पण त्याच्या आधी त्या कुटुंबातले दोन नातू, सुनबाई, मुलगा, आई यांची सगळ्यांची मतं कशी वाया गेली हे मात्र रंगवून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये इंजिनाचा उल्लेख आहे, धनुष्यबाण आणि मशालीचा उल्लेख आहे, घड्याळ आणि तुतारीचा उल्लेख आहे, कमळाचा उल्लेख आहे. आणि ह्यातून हे दिसतं की हे सगळेच बेजबाबदार, बिनकामाचे, निकम्मे आहेत राजकीय पक्ष. सगळे राजकीय नेते निकम्मे आहेत, सगळेच सारखे आहेत, म्हणून माझं मत फुकट गेलं. म्हणजे ऐकणाऱ्यांच्या मनावर तुमचं मत फुकट जातं हे सांगून मग ते म्हणतात की मत द्या. मग स्वाभाविक एखाद्याच्या जर मनात आलं मत जर प्रत्येक वेळेला फुकटच जात असेल तर मग द्यायचं कशाला? म्हणजे आता मत देऊ नका हे सांगितलं असतं तर ते अडचणीचं झालं असतं, खूप टीका झाली असती. पण आधीचं सगळं प्रत्येकाचं मत कसं वाया गेलेलं आहे हे मात्र रंगवून सांगितलेलं आहे एका चांगल्या शैलीत. शैलीचं कौतुक केलं पाहिजे. पण तुमचं मत फुकट जाणार, सगळ्यांची मतं फुकट जातात हे मात्र मनावर बऱ्यापैकी ठासवलेलं आहे. त्यातला विनोद आहे, त्या विनोदाचा आनंद घेत तिथे बसलेले श्रोते हे मन मोकळे हसताना दिसतायत. पण संदेश काय जातो? संदेश हा जातो की मत फुकट जात आहे. मग मत जर फुकट जात असेल तर कशाला द्यायचं? अशा प्रकारचा एक, ज्याला इंग्रजीमध्ये सटल असा शब्द, एक सटल मेसेज दिला गेलाय, तुमचं मत फुकट जाणार आहे. मग नातवांची मतं फुकट गेली, त्या नातवांच्या आईची मतं फुकट गेली, मुलाचं मत फुकट गेलं, त्यांच्या पत्नीचं मत फुकट गेलं. हे वारंवार वारंवार मत कसं फुकट जातं हे सांगितलेलं आहे. खरंच काहीच झालं नाही का गेल्या सत्तर वर्षात?
नरेंद्र मोदी हे जवाहरलाल नेहरूंची पुष्कळ टीका करतात, पण तरी देखील त्यांनी असं म्हटलेलं की आजपर्यंत देशात जो विकास झाला पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळापासून आजपर्यंत, या विकासामध्ये जेवढी सरकार ही मधल्या काळात होऊन गेली त्या सगळ्यांचा देखील त्या विकासात वाटा आहे असं ते म्हणतात. जवाहरलाल नेहरूंचं काश्मीर धोरण, चीन धोरण, भाषावार प्रांतरचना, देशात समाजवाद आणायचा का, या अनेक गोष्टी चुकल्या असतील किंवा बरोबर असतील, पण याचा अर्थ विकास झाला नाही का? विकास झाला. इंदिरा गांधींनी सुद्धा आणीबाणी आणली, लोकांना तुरुंगात टाकलं, पण पाकिस्तानचं युद्ध देखील जिंकून दाखवलं त्यांनी. या देशामध्ये त्यांच्या माध्यमातून देखील काही विकास झाला, सगळ्यांचाच झाला. अटलजी, अटलजींचं कितीतरी पक्षांचं सरकार होतं, केवढी तरी बंधनं होती, त्यातून देखील विकास साधला. मोदीजी देखील विकास साधतायत. मग जर सगळेच निकम्मे असतील आणि मतं जर वाया गेली असती तर मग हा विकास झालाय ना. एक साधं मला प्रश्न आहे हा व्हिडिओ ऐकणाऱ्यांना, बघणाऱ्यांना, कधीतरी जेव्हा एखादा विशेष मुद्दा चर्चेसाठी संसदेत नसतो, मग अविश्वास प्रस्ताव असो किंवा एखादा तीनशे सत्तर सारखा, सी ए ए सारखा विषय की ज्याच्यात बराच गदारोळ असतो, असे जेव्हा विषय नसतात, सर्वसामान्य विषय असतात, तेव्हा कधीतरी दुपारी तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता संसद टी व्ही लावा. मग तिथे जेव्हा खासदारांची संख्या कमी असते, एकेका विषयाची चर्चा एक एक दिवस होत असते. मग कधी रेल्वेविषयी चर्चा, कधी ग्राम स्वराज्याविषयी चर्चा, कधी हायवेविषयी चर्चा, कधी अर्थकारणावर, उद्योग, अशा वेगळ्या वेगळ्या विषयांवर तिथे चर्चा होतात. या चर्चा किती लोक पाहतात? सी ए ए किंवा तीनशे सत्तर सारखा वादग्रस्त मुद्दा असेल तेव्हा सगळे पाहतात. अविश्वास ठराव असेल तेव्हा बघणाऱ्यांची संख्या मोठी असते. पण सर्वसामान्य जेव्हा विशेष कुठला विषय नसतो त्या दिवशी पहा, मग लक्षात येईल खासदार हे त्या विषयाला धरून आपापल्या मतदारसंघात काय स्थिती आहे, काय वास्तविकता आहे त्याचे आकडे सांगत असतात, परिस्थिती सांगत असतात. हे कधीतरी ऐकण्यासारखं असतं, अभ्यासपूर्ण असतं ते. पण राजकारणी सगळेच सारखे हे बोलणं चुकीचं आहे. जसं ट्रॅफिक पोलीस सगळेच सारखे आपण म्हणतो आणि मोकळे होतो, पण आपण किती ट्रॅफिकचे नियम पाळतो? मी थोडं उदाहरण असं देतोय, माझा मुद्दा स्पष्ट व्हावा म्हणून. मग अनेक वेळेला आपल्याला रस्त्यावर काय दिसतं? हेल्मेट घातलेलं नसतं, ते हेल्मेट हाताच्या मनगटात अडकवलेलं असतं आणि समोर आता लांबवर सिग्नल आहे, पोलीस तिथे असण्याची शक्यता आहे, असं असताना डोक्यावर हेल्मेट घातलं जातं.
किंवा सिग्नलला उभे राहतात, आजूबाजूला बघतात, पोलीस नाही आहे ना, मग सिग्नल तोडून निघून जातात. हे सर्रास होतं. सीट बेल्ट लावलेला नसतो पण लक्षात येतं अरे समोर पोलीस आहे, पटकन सीट बेल्ट लावून घेतात. मग हे बरोबर आहे का? मग पोलीस देखील चालाकी करतात, ते अशा ठिकाणी उभे राहतात की तिकडनं समोरून येणाऱ्या वाहन चालकाला पोलीस दिसणार नाही आणि मग तो सिग्नल तोडून किंवा हेल्मेट न घालता किंवा सीट बेल्ट न लावता जेव्हा हा चालक आपलं वाहन पुढे नेतो तेव्हा ते पोलीस बाहेर येतो आणि त्या वाहन चालकाला पकडतो. आणि मग आपण काय म्हणतो, हे इथे नाही उभे राहणार, हे लपून राहणार, यांना लोकांना पकडायचं असतं ना. म्हणजे आम्ही सीट बेल्ट लावला नाही, आम्ही हेल्मेट घातलं नाही, आम्ही सिग्नल तोडला, ही आमची चूक नाही, पोलीस लपून राहिला ही चूक आहे. तुम्ही जर पोलीस नसताना देखील ट्रॅफिकचे नियम पाळत असाल तर पोलीस देखील लपून राहणार नाही. त्यांनाही टार्गेट दिलेलं आहे, एवढे लोक पकडायचे, एवढा महसूल त्यातनं निघाला पाहिजे, मग तो त्याप्रमाणे करतो. हीच गोष्ट रेल्वेच्या तिकीट चेकरची, तो अशा ठिकाणी उभे राहतो की तिकीट नसलेल्याला तो दिसता कामा नये आणि तो लांबनं ओळखतो ह्याच्याकडे बहुतेक तिकीट नाही आणि पुढे येतो आणि पकडतो. टी सीची चूक का तिकीट न काढणाऱ्याची चूक? हाच विषय मतदारांना देखील लागू आहे. सरकारचा पाच वर्षाचा रेकॉर्ड, सरकारची धोरणं, त्याचा किती उपयोग झाला, किती प्रगती झाली, आमचं जीवन एखाद्या सरकारमुळे सुखी झालं का नाही झालं, हा पाच वर्षाचा रिपोर्ट, परफॉर्मन्स बघून मत देणार. असे अशिक्षित तर सोडा, त्यांना अनेक गोष्टी माहिती नसतात, पेपर वाचला जात नाही, बातम्या बघितल्या जात नाहीत, पण सुशिक्षित लोकंसुद्धा जात, वैयक्तिक संबंध असे अनेक अवांतर विषय हे बघून मत देतात ना. मग राजकारणी देखील तसंच करणार, कुठल्या जातीचा नेता आणला की कुठल्या जातीची मतं येतील. मतदाराची पण जबाबदारी आहे, सरकारचा परफॉर्मन्स बघा आणि मग मत द्या. सरकारचा परफॉर्मन्स नसेल तर समोर दुसरा कोण आहे त्याला मत द्या. हे मतदार सुद्धा दुर्दैवानं आपल्या देशात करायला शिकलेला नाही. सगळाच दोष राजकारण्यांना देणं हे बरोबर नाही, मत दिलं पाहिजे. आणि मत हे the best candidate कधीच नसतो, अवेलेबल बेस्ट कॅन्डिडेट असतो. मग वेगवेगळ्या पक्षांचे उभे राहतात, अपक्ष उभे रा-, उभे राहतात उमेदवार, त्यातला सगळ्यात चांगला कोण, अवेलेबल बेस्ट, त्याला मत द्यायचं असतं. कारण ज्याला आज तुम्ही the best समजतात, पुढच्या वेळेला त्याच्याही पेक्षा चांगला उमेदवार येऊ शकतो ना.
त्यामुळे अवेलेबल बेस्ट, आपल्याला दुकानामध्ये वस्तू खरेदी करायच्या असतात, मग वस्तू बघण्यासाठी पहिल्या दुकानामध्ये आपल्याला हवी असलेली वस्तू आपल्याला जशी पाहिजे तशी पसंत पडणारी वस्तू नाही, आपण पुढच्या दुकानात जातो, तिथेही बघतो, तिथे नाही मिळालं तिसऱ्या दुकानात जातो. जेव्हा पाच सहा दुकानामध्ये आपण जातो तेव्हा आपल्या लक्षात येतं आपल्याला जी वस्तू पाहिजे जशी पाहिजे ती बाजारात नाही. मग आपल्याला अनेक वेळा काय करतो, चला बाजारात सगळ्यात चांगलं कुठलं आहे, आपल्याला जसं पाहिजे त्याच्या सगळ्यात जवळचं कुठलं आहे, ती वस्तू घेऊन येतो. म्हणजे माझ्यासमोर जर दोन कपडे आहेत, त्यातला एक मला घालायचा आणि दोन्ही पसंत नाही, मग मी कपडे न घालता राहतो का? मला एखादं चांगलं पेन हवंय, पण मला जसं पाहिजे तसं पेन आजूबाजूच्या दुकानात कुठेही नाही, पण मला पेन तर घ्यायचा आहे. मग त्यातल्या त्यात जे बरं पेन आहे ते मी घेऊन येतो. हे जेव्हा आपण खरेदी करताना करतो, हीच गोष्ट इथे आहे, अवेलेबल बेस्ट हा कोण. आणि जर तुम्ही मत नाही दिलं तर दुसरा कोणीतरी देणार काय, तर त्याची व्यवस्था तशीच आहे. आपला लोकशाही देश आहे, आपल्या देशाची एक राज्यघटना आहे, त्या राज्यघटनेला अनुसरून निवडणुका होतात. त्या निवडणुकीमधून जी संसद स्थापन होते त्या संसदेमधला सगळ्यात अधिक पाठबळ असलेला हा नेता पंतप्रधान होतो, हे आपल्याला माहिती आहे. मग आपण जर मत दिलं नाही तर दुसरा कोणीतरी देणार आहे, आणि आपल्याला जो सगळ्यात बरा उमेदवार वाटतो तो त्याला वाटणार नाही, मग त्याच्यापेक्षा निम्न दर्जाच्या उमेदवाराला तो देईल आणि कोणीतरी निवडून येणार आहे. मग आपल्याला हळहळ वाटू शकते की आपल्याला सगळ्यात चांगला हा वाटत होता पण त्याला आपण मतच दिलं नाही. ही आहे लोकशाहीची पद्धत, अवेलेबल बेस्ट. पाच उमेदवार, सहा उमेदवार, काही काही ठिकाणी जास्त उमेदवार, त्यातला अवेलेबल बेस्ट कोण, त्याला दिलं पाहिजे. त्यामुळे मत द्या. मत फुकट कसं जातं, मत फुकट कसं जातं हे बिंबवण्याचा प्रयत्न हे त्या कवितेत दिसतो. आणि शेवटी पण मत द्या आणि लोकशाही जिवंत ठेवा. म्हणजे एकतर मत देण्याची इच्छा मारली गेली आणि मग सांगितलं मत द्या, असं एकूण त्या कवितेबद्दल हे म्हणावं लागेल. त्यामुळे मतदारांनी याचा सगळ्याचा विचार करावा. सगळेच राजकीय नेते हे सारखे असं नाही. आपल्या देशात चांगले चांगले अभ्यासू राजकीय नेते होऊन गेलेले आहेत, सत्ताधारी पक्षात होऊन गेलेले आहेत, विरोधी पक्षात होऊन गेलेले आहेत, अनेकांची नावं घेता येतील. पंडित जवाहरलाल नेहरू, राजबहादूर शास्त्री, श्रीपाद अमृत डांगे, नानासाहेब गोरे, जॉर्ज फर्नांडिस, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी असे अनेक नेते हे पूर्वी होऊन गेलेले आहेत, जे चांगले संसदपटू होते, चांगल्या पद्धतीने विषय मांडायचे, त्यांना प्रशासन कसं चालवायचं हे माहिती होतं. आणि आज देखील नितीन गडकरी आहेत, पियुष गोयल आहेत, जयशंकर आहेत, किंवा विरोधी पक्षांच्या देखील सरकारला घेरू शकतील असे नेते अनेक आहेत.
त्यामुळे सगळेच राजकारणी सारखेच, सब गोडे बारा टक्के असं नसतं. शेवटी नंबर काउंट्स. तुमच्या एखाद्या मुद्द्याला कोण हात वर करून समर्थन देईल ह्याचा विचार प्रत्येक राजकीय दल करतो. आपण देखील सरकारचं मागच्या पाच वर्षाचं काय रिपोर्ट कार्ड आहे, परफॉर्मन्स काय आहे हे बघून आपण मत द्यायचं किंवा नाही द्यायचं एखाद्या उमेदवाराला हे ठरवलं पाहिजे. त्यामुळे ही कविता वरवर जरी चांगली वाटत असली तरी एक नकारात्मक भावना त्याच्यातनं निर्माण केली, मत फुकट जातं, मत फुकट जातं, आणि मग आपलं म्हणतात तसं शहाजोगपणे त्यांनी म्हटलेलं आहे पण मत द्या. अशी ही सगळी कविता आहे. ऐकायला छान वाटते, मार्मिक आहे, शब्दरचना चांगली आहे, ती कविता म्हणण्याची लकब चांगली आहे, पण कवितेचा संदेश चुकीचा आहे असं मला वाटतं. आपण कदाचित सहमत व्हाल, सहमत नाही होणार, पण जर सहमत होत असाल तर मग शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.